तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
pandharpur मंगळवेढा तालुक्यातील आगामी प्रत्येक निवडणूक ताकदीने लढवणार: अनिल सावंत. pandharpur मंगळवेढा विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाची जबाबदारी उमेदवार म्हणून मी घेतो. कुठलाही कार्यकर्ता, कुठलाही पदाधिकारी, पक्ष कमी पडला असे मी म्हणणार नाही. कुठलाही सहकारी कमी पडला नाही. पक्षाने मला उमेदवारी दिली, त्यामुळे मी जबाबदारी घेतो. येणारा काळ हा राष्ट्रवादीचा आणि शरद पवार यांच्या पक्षाचा असेल, अशी खात्री राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अनिल सावंत यांनी कार्यकर्त्यांना दिली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर मंगळवेढा येथे विचारमंथन बैठक झाली. यावेळी माजी पालकमंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे, रतनचंद शहा, सहकारी बँकेचे अध्यक्ष राहुल शहा, मंगळवेढा शहराध्यक्ष चंद्रशेखर कोंडुभैरी आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना सावंत म्हणाले की लोकसभा निवडणुकीत ज्याप्रमाणे जनता सोबत होती तशीच जनतेची साथ यावेळी सुद्धा होती. लोकांनी आपल्याला मतदान केले आहे. 10पैकी 7-8 लोक तुतारीला मतदान करणार असल्याचे बोलत होते. विधानसभा निवडणुकीतील हा पराभव कसा झाला याबाबत अख्खा महाराष्ट्र हळहळत आहे. शरद पवार यांचा पक्ष, उद्धव ठाकरे यांचा पक्ष संपवण्याचे हे कारस्थान आहे असे दिसते. 2 दिवसांपूर्वी पक्षाची बैठक झाली. त्यावेळी पक्षाने नव्या जोमाने पुढे जाण्याचे सांगितले आहे. आज जे वातावरण दिसत आहे ते पुढील काळात नसेल. आपल्याकडून हा निकाल हिसकावून घेतला आहे. त्यांनी जिंकूनही आनंद साजरा केलेला नाही. आगामी निवडणूक आपण लढवणार आहोत. गावागावात आपण शाखांचे नियोजन करू. आपल्या सुखदुःखात अनिल सावंत, भैरवनाथ शुगर्स परिवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्यासोबत असेल, अशीही खात्री यावेळी सावंत यांनी दिली. यावेळी प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे, राहुल शहा यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त केले.